आता या ठिकाणी आपल्याला सर्वांना हरिभक्तीपरायण सिद्धेश्वर महाराज गाढवे हे संबोधित करतील. सर्वांनी शांत बसा, आता बोलू नका कुणी. या महाराज.
आज असणारा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या पवित्र दिनाचं औचित्य साधून आपल्या या उमरा छोट्याशा गावामध्ये हा मराठवाडा मुक्ती संग्राम दिन पवित्र असा झेंडावंदनाचा प्रभात फेरीचा सुंदर असा कार्यक्रम संपन्न होत आहे. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व सन्माननीय अतिथी, जिल्हा परिषद शाळा तथा जय किसान माध्यमिक विद्यालय, वेळेअभावी थोडक्यामध्ये या ठिकाणी बोलण्याचा प्रयत्न करायचा आहे. गावातील सर्व पदाधिकारी, सरपंच, उपसरपंच, चेअरमन साहेब, अंगणवाडी कर्मचारिका, गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, तरुण वर्ग, आमच्या गावचे असणारे देवप्पा आणि समोर बसलेले सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनो, मराठवाडा मुक्ती संग्राम दिन सुंदर असा हा एक आपल्या मराठवाड्याला मुक्त करणारा स्वातंत्र्य दिवस आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश हा स्वतंत्र झाला. भारत देश स्वतंत्र झाला पण अखंड भारत स्वतंत्र झाला नाही, त्यातला बराचसा भाग पारतंत्र्यामध्ये होता. त्याच्यामध्ये आपला मराठवाडा एक प्रामुख्याने त्याच्यामध्ये उल्लेख आहे. तर हा आपला मराठवाडा प्रांत जो आहे तर तो आजच्या दिवशी अर्थात म्हणजे सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी असणारा स्वतंत्र झालेला आहे. याच्याकरता अनेक देशबांधवांनी, देशभक्तांनी प्राणाची आहुती दिली. अनेक देशभक्तांना रक्त सांडावं लागलं, प्राणाची आहुती द्यावी लागली. यामध्ये विशेष असा उल्लेख जो केला जातो, स्वामी रामानंद तीर्थ यांच्या नेतृत्वामध्ये हा लढा असणारा पूर्ण झालेला आहे आणि आपल्या या मराठवाड्याला स्वातंत्र्य प्राप्त झालेलं आहे. सुंदर असा हा पवित्र दिन, या पवित्र दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी हा कार्यक्रम संपन्न होतोय. आणि याच्यामध्ये विशेष असणारी भर आपल्या गावातील श्रीमान हरिभक्तीपरायण आमचे परमस्नेही मदन बाप्पा अर्थात मदन नारायणरावजी कोले यांनी जिल्हा परिषद शाळा आणि जय किसान माध्यमिक विद्यालय दोन्ही शाळेला भरपूर असं शालेय साहित्य वाटप करण्याचा संकल्प केला. प्रथमच जाधव सरनी उल्लेख केला की एक वेगळा संकल्प आपल्या गावामध्ये प्रथमच केलेला आहे आणि हा आदर्श आपल्या गावकऱ्यांच्या समोर ठेवलेला आहे. ज्या ज्या वेळेस आपण गावामध्ये हे धार्मिक कार्यक्रम करतो, एखाद्या आईवडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ असतील, वाढदिवसानिमित्त असतील, तर लाखोच आपण या ठिकाणी अन्नदान करतो, कीर्तन सेवेचं आयोजन करतो, विविध प्रकारचं अन्नदान करतो, लाखो रुपये खर्च करतो. परंतु त्यांनी तसं न करता एक वेगळा संकल्प केला. मनामध्ये अशा त्यांचा विचार आला, आपण जर अन्नदानासाठी लाखो रुपये खर्च केले, अन्नदानाचं पुण्य महान आहे, नाही असं नाही, पण अन्नदानापेक्षा ज्ञानदान हे श्रेष्ठच सांगितलेलं आहे. कारण अन्नाने एकाच वेळेची भूक भागते. सकाळी जर जेवलो किती चांगले पदार्थ खा, संध्याकाळी खावंच लागतं किंवा भूक लागते. पण ज्ञानाचं तसं नाही. ज्ञानाची एकदा जर भूक पूर्ण झाली तर अनंत जन्माची भूक भागते किंवा एका जन्माची भूक भागते. महाराज, एखाद्या गोष्टीचं ज्ञान आपल्याला झालं, मरेपर्यंत आपल्याला ते ज्ञान प्राप्त होत असतं. अन्नदानापेक्षा ज्ञानदान हे श्रेष्ठ आहे, ही भावना त्यांच्या अंतःकरणामध्ये निर्माण झाली. आणि विविध असणाऱ्या या ठिकाणी हजारो रुपयांचं त्यांनी बक्षिसाचं वाटप विद्यार्थ्यांसाठी केलं, आपल्या वडिलांच्या स्मृतिप्रीत्यर्थ, ज्यांचं जीवन संघर्षमय होतं. हे असेच असणारे विचार त्यांच्या अंतःकरणामध्ये येत असतात. त्यांचं जीवन संघर्षामध्ये गेलं, त्यांनी आपल्या मुलांचं सुद्धा जीवन घडवलं संघर्षातून, कष्ट करून जिल्हा परिषद शाळेमध्ये, जय किसान माध्यमिक विद्यालयामध्ये त्यांची असणारी मुलं शिकली आणि मोठ्या पदावर आज कार्यरत आहेत. सांगितलं सरांनी, सतरा लाखाचं पॅकेज आज त्यांचा मुलगा उचलतोय. हे असणारं या शाळेचं श्रेय आहे. असा आपला गैरसमज आहे की जिल्हा परिषदमध्ये शिकलेला मुलगा मोठ्या पदापर्यंत जाऊ शकत नाही, हा असणारा माणसाचा गैरसमज आहे. आज जे पदावर कार्यरत आहेत ते मोठमोठे पी एस आय असतील किंवा अधिकारी असतील, उच्च अधिकारी, आणि सर्वांचं शिक्षण जिल्हा परिषद शाळेमध्ये झालेलं आहे. पण त्याच्यामध्ये बदल झाला अलीकडच्या काळामध्ये. जिल्हा परिषदमध्ये मुलगा घातला की तो हुशार होत नाही, हे कुंकून फॅड आलं आणि काही नाही. हे व्यावसायिक शिक्षण आपल्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आलं आणि त्याच्यामध्ये घरोघर जाऊन या व्यावसायिक शिक्षकांनी जिल्हा परिषदमधली मुलं काढली आणि प्रायव्हेट शाळेमध्ये घालण्याकरता प्रवृत्त केलं. आणि माझा जर मुलगा एखाद्या प्रायव्हेट शाळेमध्ये जात असेल तर माझ्या शेजाऱ्याला वाटू लागलं, माझा पण मुलगा प्रायव्हेट शाळेमध्ये एखाद्या चांगल्या शाळेमध्ये जावा. तर फॅड निर्माण झालं. अरे आपली मुलं आज किती मुलं आहेत, अरे इतकी मुलं आमच्या काळामध्ये पहिलीच्या वर्गामध्ये होती. मी ज्यावेळेस शाळेमध्ये होतो चौथीला असेल, पाचवीला असेल, तेव्हा पहिलीच्या वर्गामध्ये साडेतीनशे विद्यार्थी होते. आज सर्व शाळेमध्ये साडेतीनशे विद्यार्थी आहेत की नाही? शोकांतिका आहे. यापेक्षा जास्त विद्यार्थी मला वाटतं बाहेर गावाला जात असतील. हे गावाचं दुर्दैव आहे. पण एवढ्याने स्वतःला सुशिक्षित समजतो आणि आपलीच मुलं जर बाहेर गावी शिक्षणासाठी जात असतील तर आपल्यासारखे दरिद्री आपणच म्हणायला हरकत नाही. अरे कृष्णाच्या काळामध्ये ज्या वेळेस गोकुळातलं लोणी तूप मथुरेला जात होतं, कृष्णाने संकल्प केला, अरे गोकुळातलं लोणी तूप हे गोकुळातच विकलं पाहिजे आणि गोकुळातली मुलं सुदृढ झाली पाहिजे आणि त्यांनी संघर्ष केला पाहिजे. हा संकल्प कृष्ण परमात्म्याचा होता. तसा संकल्प आपला पाहिजे. आपल्या गावातील मुलं बाहेर गावी शिक्षणासाठी न जाता त्याच प्रतीचं शिक्षण आपल्या गावामध्ये आपण निर्माण केलं पाहिजे. त्याच्याकरता काय काय करावं लागतं याची बैठक गावकऱ्यांनी घेतली पाहिजे. हे का नाही? एवढे मोठे तरुण वर्ग आहे गावामध्ये, काय शाळेमध्ये शिक्षणाची कमी आहे? शाळेमध्ये जर शिक्षक कमी असतील त्याच्याकरता लढा केला पाहिजे. कुठं जायचं तिथं विद्या शिक्षकांना भेटून, शिक्षक नसतील तर शिक्षकाची गरज असेल त्याच्याकरता सर्वांनी एकत्रित येऊन हा प्रश्न सोडवला पाहिजे. उच्च प्रतीचं शिक्षण गावात निर्माण केलं पाहिजे. पण आज ती भावना राहिलेली नाही. म्हणून गावकऱ्यांना विनंती असेल की इथून पुढं गावामध्ये आपण ज्यावेळेस सामाजिक कार्यक्रम करतो, आपल्या आई वडिलांच्या प्रीत्यर्थ लाखो रुपयाचं अन्नदान करण्यापेक्षा अशा शाळेसाठी योगदान देऊन आपलं जीवन घडवावं, मुलांचं जीवन घडवावं. पाऊस आलेला आहे. रामकृष्ण हरी. चला वडगामध्ये सर्वांनी बसायचं आहे.